रोटरी वर्ष दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस. एक जुलै दोन हजार चोवीस रोजी रोटरीचं नवीन वर्ष चालू झालं. अध्यक्ष संतोष सवाणे, सचिव संजय रायसोनी, उपाध्यक्ष निखिल बोगावत, खजिनदार कुलदीपक नडावरे, रोटरीचे पदाधिकारी, संस्थापक अध्यक्ष सचिन देव संजय रायसोनी, उपाध्यक्ष निखिल बोगावत, सदस्य यांचा पदग्रहण समारंभ संपन्न होताच दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या वर्षासाठी ध्येय उद्दिष्ट ठरवण्यात आली. एक जुलै हा रोटरी वर्षाचा पहिला दिवस. सुरुवातीलाच पहिल्या दिवशी डॉक्टर डे, शेतकरी दिन वृक्षारोपण करून साजरा करण्यात आला. पहिल्याच दिवसापासून विकास कामांना सुरुवात केली, ती न थांबता तीनशे पासष्ट दिवस काम करत राहायचं हे उद्दिष्ट समोर ठेवून सर्व पदाधिकारी सदस्यांना सोबत घेऊन शाळा महाविद्यालय रंगरंगोटी करणं, यामध्ये एल जी बनसोडे जिल्हा परिषद परिषद प्राथमिक शाळा पोंधवडी, ज्ञानदीप इंग्लिश स्कूल पोंधवडी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वायशेवाडी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पवारवाडी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गुणवरे वस्ती, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा स्वामी चिंचोली, शिक्षण प्रसारक मंडळाचं कोंडीराम क्षीरसागर भिगवण art commerce science college Indapur, Thorat English medium school Bhigwan, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भिगवण स्टेशन, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मदनवाडी अशा एकूण अठरा शाळांमध्ये G D P paint and coating या आंतरराष्ट्रीय कंपनीच्या सोबत राहून शाळांना सुशोभीकरण करण्याचं कार्य करण्यात आलं. त्याचप्रमाणे महिलांसाठी पारंपरिक सणांमध्ये सहभाग घेण्यासाठी सर्व महिलांना यामध्ये समाविष्ट करण्यात आलं. नागपंचमीसाठी झोके बांधणं, नवरात्रीसाठी दांडिया, हळदी
दिल तुझको दिया. रमया बसावया रमया.
अशा प्रकारचे कार्यक्रम घेण्यात आले. रोटरीची स्मार्ट पाठशाळा अंतर्गत ई लर्निंग संच जिल्हा परिषद शाळा जिंती, इंग्लिश मिडियम स्कूल डाळज दोन, वाघापूर, नायगाव या ठिकाणी एक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काझड या ठिकाणी दोन अशा प्रकारचे सहा संचांचं वाटप करण्यात आलं. राष्ट्रीय सुरक्षा सप्ताहानिमित्त भिगवण पोलीस स्टेशन व भिगवण ग्रामपंचायत भिगवण, अनंतराव विद्यालय भिगवण यांच्या विद्यमानं राष्ट्रीय सुरक्षा सप्ताह आणि या सप्ताहाच्या निमित्तानं पदयात्रा काढली आणि पथनाट्य सादर करण्यात आलं. ते पथनाट्य करून जन जनजागृती करण्यात आली. या कार्यक्रमास एस पी आणि ॲडिशनल एस पी हे उपस्थित होते. अंधजन संस्था पुणे या संस्थेतील अंध व्यक्तींना डायरेक्ट पंढरपूर दर्शन लोकमान्य नगर रोटरी क्लब व भिगवण रोटरी क्लब इंदापूर यांच्या संयुक्त विद्यमानं देवदर्शनाचा लाभ देण्यात आला. एक साडी तिच्यासाठी या उपक्रमांतर्गत ऊसतोड कामगार भगिनींसाठी साड्यांचं वाटप करण्यात आलं. रोटरी क्लब भिगवण, ग्रामपंचायत भिगवण, सर्व ग्रामस्थ आणि जिल्हा परिषद शाळा भिगवण यांच्या संयुक्त विद्यमानं वसुंधरा दिन, फळ झाडांचं वाटप व पदयात्रा काढून जनजागृती करण्यात आली. गणपती, नवरात्र या काळांमध्ये पोलीस बांधवांवरती संरक्षणाचा खूप ताण पडलेला असतो. त्यांना जेवण वेळेवर करता येत नाही, याची जाण ठेवून रोटरी क्लब यांनी तंदुरुस्त बंदोबस्त या अंतर्गत सकस आहार आणि फळांचं वाटप करण्यात आलं. कलश वाटप, जेणेकरून प्रदूषण कमी होईल यासाठी रोटरी क्लबनं निर्माल्य संकलन ही मोहीम आखली. दहा दिवसांचं निर्माल्य संकलन करून ते जमिनीमध्ये खड्डा खोदून त्याचं व्यवस्थित विल्हेवाट करण्यात आली. यावेळी विसर्जन काळात कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून कुंभारगाव येथील दत्ता नगरे यांच्या मार्गदर्शनाखाली बुलेट जॅकेट व होडी घेऊन विसर्जन घाटावर ते सर्वजण उपस्थित होते. ज्या मुलांना लांबून शाळेत यावं लागतं, चालत जावं लागतं, अशा मुलांना क्लबच्या वतीनं सायकल वाटप करण्यात आली. आपल्या परिसरामध्ये अनेक संस्था समाजसेवेचं कार्य करत असतात. अशाच बारा रत्नांना शोधून त्यांचा रोटरी रत्ना म्हणून सन्मान करण्यात आला. Scro Committee Canada Rotary Club of Cantonment, Rotary Club Bhigwan यांच्या वतीनं सातशे विद्यार्थ्यांना सहा हजार पाचशे रुपये किमतीचे सातशे स्लीपिंग किट वाटप करण्यात आलं. साधारण पंचेचाळीस लाख रुपये यासाठी खर्च करण्यात आला. एच व्ही देसाई डोळे तपासणी हॉस्पिटल मोहम्मदवाडी या रुग्णालयाशी संपर्क साधून बावीस शाळा, सातशे विद्यार्थी यांचं डोळे तपासणी आणि चष्मे वाटप करण्यात आलं. शाळेतील लहान मुलांमध्ये ॲनिमिया, रक्त कमी होण्याचा हा रोग वाढत चाललेला आहे. याला प्रतिबंधक म्हणून डॉक्टर पुरोहित यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व मुलांचं हिमोग्लोबिन तपासणी करून दहा ग्रॅमपेक्षा कमी असणाऱ्या विद्यार्थ्यांना औषधं आणि गोळ्यांचं वाटप करण्यात आलं. शेतीविषयक सल्ले व शेती उपयोगी माहितीसाठी आर सी सी क्लब स्थापन केला. शाळेतील अडीअडचणी कमी करण्यासाठी अनंतराव पवार विद्यालयात रोटरी इंटरॅक्ट क्लब स्थापन करण्यात आला. दहावी बारावी शाळांचं नवीन वर्ष चालू होताच मराठी शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना वही व शालेय उपयोगी वस्तूंचं वाटप करण्यात आलं. डिस्ट्रिक्ट एकतीस एकतीस मध्ये आपल्या रोटरी क्लबचा एकविसावा क्रमांक आलेला आहे. डिस्ट्रिक्ट एकतीस एकतीस डिस्ट्रिक्ट ठरवलेल्या अकरा प्रोजेक्टपैकी दहा प्रोजेक्ट पूर्ण केलेले आहेत व रोटरी इंटरनॅशनल सायटेशन जाहीर झालेलं आहे. आपल्या रोटरी डिस्ट्रिक्ट अवॉर्डसाठी अठ्ठावीस ॲप्लिकेशन केलेले आहेत. सत्तावीस सात दोन हजार पंचवीस रोजी अवॉर्ड मिळणार आहे. अशा आणि अनेक विकास कामांची मेजवानी भिगवण रोटरी क्लबनं दिलेली आहे. यामध्ये अध्यक्ष संतोष सवाणे यांना संस्थापक अध्यक्ष सचिन तसेच सर्व पदाधिकारी, सदस्य यांचं मोलाचं सहकार्य लाभलं आणि एकूण दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या वर्षासाठी एक कोटी चौऱ्याऐंशी लाख नऊ हजार पाचशे चौऱ्याण्णव रुपयाचं विकास काम करण्याचं ते उद्दिष्ट संतोष सवाणे यांनी पूर्ण केली. यामध्ये संतोष सवाणे यांच्या पत्नी सौभाग्यवती सारिका सवाणे यांनी या वर्षात महिलांना सोबत घेऊन महिलांसाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं. आपण केलेल्या सहकार्याबद्दल सर्व रोटरी क्लब पदाधिकारी, सदस्य, उपाध्यक्ष, सचिव, खजिनदार, सदस्य आणि इतर संस्थांचं अधिकारी, पदाधिकारी यांचे मनपूर्वक आभार.